रद्द कशी झाली सर माझा परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली माननीय गृहमंत्री परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर आपण मला कोणाच्या अधिकार रद्द केली सर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते नाही सर कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का आम्ही कायदा मान्य नाही का सर कायदा कायदा मान्य पाय लागू का तुमच्या पाया लागू मी पाय लागू का नाही नाही अजिबात नाही आपली परवानगी रद्द झाली आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात तुम्ही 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 अधिकारी आहे तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुवे सुद्धा प्रश्न निर्माण करत करताय तुम्ही कायदा पाहिजे अटक सुविधेचा भंग तुम्ही करत आहे एक दोन मिनिट तुम्ही करता तुम्ही आपण साहेब शांत व्हा मी आपल्याला आपण जरा शांत व्हा काय शांत व्हायचं मी समजावून झिंग जात तुम्ही कायदा तोडत आहे पाहिजोय पाय तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह सांगता का कायदा तोडायचं काम शांत व्हा अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शहा जी सांगतो कायदा तोडाचा सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत आपण यापूर्वी आंदोलन आहोत मुंबई एकत्र भेटलेलो आहोत साहेब परवानगी आहे तुम्ही साहेबांना परवानगी सर सर आपण दोन मिनिट ना साहेब माझ आपल्याला विनंती आहे आपण जरा पाच मिनिटं शांत तुम्ही कायदा तोडताना मी आपल्याला काय सांगतो परवानगी भेटली भेटली सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु आता काय पाणी घ्या आपण पाणी पाणी घ्या जरा शांत घ्या हो भाऊ तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला भाऊ आपण परवानगी भेटताना आम्हाला युकार येत नाही मी काय सांगतो बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करून ना भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमात त्यांची सभा घेणं अनिवार्य आता आमची नाही का दादा आम्ही उभा ना दादा भाऊ सभा दादा आम्ही उभा आम्ही परवानगी घेतली तारखेला अर्ज टाकून रिजिस्टर परवानगी घेतली ना दादा आम्ही मान्य आहे त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा आमची आहोत शिंदे साहेब कायदा डोका तोडू हो। आम्ही कायदा बदली होऊन तुमची फक्त डोका बदलीसाठी कायदा तोडतो तुम्ही हा विषय नाही हा का का असं करता ¡Cuidado! No. No. लोकप्रतिनिधी आदर करतो आदर फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिले तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त शांतवा हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही

पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा पार्टीचा झेंडा लावा तुम्ही पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा लागा आणि मी कानून कत तोडो तुम कानून तोडो त्या <sk original> मग त्यांची सभा घेणे अनिवार्य आहे आमची नाही का दादा आम्ही उभायना दादा दादा आम्ही उभायना आम्ही परवानगी अठरा तारखेला अर्ज टाकून रजिस्टर परवानगी घेतली ना दादा आम्ही त्यांची सभा होणेच अनिवार्य आहे दादा आमची आहो शिंदे साहेब कायदा तोडू आम्ही कायदा तोडतोय म्हणून तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडतोय तुम्ही हा विषय नाही भाई का का असं करता काय 국민ively disappointment

अरे करून घे ना हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे परवानगी नसतो सभा कशी घेतो भाऊ दोन मिनट शांत वास कशी घेता भाऊ आपण शांत व्हा आपण इथं बसू काय सांगणार पोलिसांनी थांबवलेलं तुम्हाला अक्षरशः पुरुषातून पाय आता अमित शहाजीच्या सभेची कुठली परवानगी यांच्याकडे नाही आहे ऑब्झर्वरनं आम्हाला ही परवानगी दिली त्याचं हे लेटर आहे देशाच्या गृहमंत्र्यांचं या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत आता काही शिल्लक नाही राहिलं तेच आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागत आहे ही परवानगी यांच्या जो आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी ना दाखवा ना आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या ते पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही जसं पत्र दिलेलं त्यांनी ते कळवायला म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे काय वा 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 सांगतो भाऊ ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का तुमची थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला मुद्दा नाही ना हे हे प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही बोलता मंत्र्यांची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथे तिथं घ्यावा दुसऱ्या काय त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलता माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी आमची परवानगी चुलत गेली असं नाही आमच्या परवानगीला काही असं नाही परवानगीचा टेबल ठेवला कशाला दुसरे परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचा ना वाचले ते वाचा ना हे परवानगी नाही का परवानगी आहे ना मग आमची परवानगी असताना आम्हाला युवकांनी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्त सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज परवानगी असं परवानगी अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नाम्स असतात म्हणजे ते असं नाही मी म्हणणार कायदा लागू नाही असं म्हणतो मी असं म्हणणार नाही परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे ऐकून त्यांनी परवानगी असताना स्टेज उभे आमदार कशी तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळा परवानगी कुठे आहे आहे ना त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील तुम्ही त्यांची परवानगी सांगता एकवीस एनसीपीचे कार्यकर्ते आम्ही आणि ला तुम्हाला कशी माहित भाऊ एकवीस आणि बावीस परवानगी हे ऑथॉरिटीने दिलेली आपल्याला दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का एका जागेच्या दोन नाही दिल्या दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत एकवीस आणि ला त्यांची परवानगी होती तेवीस आणि चोवीसला आपल्याला परवानगी दिली होती परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ सुरक्षेच्या कारणास्तव शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ इथं वाढणार सुरक्षेच्या कारणास्तव सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय सुरक्षा घ्यायची तर दुसऱ्या इकडे सभा घ्या आम्हाला इथं परवानगी भेटली आम्ही सगळ्या कार्यकर्त्याने संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही आम्ही कुणालाही आरोपी करत नाही मग परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का बघा आता याच्यावर ते येतील ना मी आपल्याला दाखवतो की फोनवर आपण बोलून घ्या माननीय याराव मी कशाला दुपट्टा घालून या मग आपण चर्चा करू भाजपचा दुपट्टा ना मजा येईल असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा किती झुटी बात करतो या ठिकाणी भाजपचा दुपट्टा घालून घ्या बस बढिया काय वाटत समजावून सांगतो आम्हाला आम्हाला परवानगी असताना आम्हाला सांगताय त्यांना समजून सांगायला पाहिजे त्यांनी परवानगी घेतली नाही बावीस ते वीस ची परवानगी आम्हाला आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता असं काय करून वाय तुम्ही काय कायद्याचे शेवकार शेवगाव तुम्ही काही राहिलं काय देशात शिल्लक आता काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी वाटते का जे आपण सुरक्षेच्या कारणास्तव आहे तुम्हाला वाटते का थोडस चुकीचं करतो म्हणून आपण मी करतोय सुरक्षेच्या कारणास्तव करतोय आपण पण त्यामध्ये समावेशाची भूमिका घ्यावी आपण सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाही आहे असं नाही म्हणत असंच म्हणायचंय असं नाही म्हणत असंच म्हणायचं असंच म्हटलं तुम्ही असंच म्हटलं आता कायदा नाही राहिला असं नाही म्हणते तुम्ही दुपट्टा घाला असं मी काहीही म्हणतो दुपट्टा घाला ठीक आहे आपण मी आपल्याला काय सांगतो दुपट्टा सुरक्षा सुरक्षा आम्हाला नेवका देऊ तो शांत आम्हाला सुरक्षा आपण लोकप्रतिनिधी आहात आपली सुरक्षा आमची जबाबदारी आम्ही लहान आहे का नाही नाही लहान काय नाही आपण आपण लोकप्रतिनिधी आहात सर्वात सुरुवातीला सांगितले लाचारी एवढी लाचारी राव नहीं। नहीं। लाचारी असते आपण अपन... आमच्या जवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करता आपण बघा वाटते का पालन करतो आपण कायदा हातात घेतला तुम्हीच तर कायदा तुडवला हा पाहिजे आम्ही कायदा तुडतो तुम्ही या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का शिंदे परवानगीची गरज आहे लवून आले सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची साहेब त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे सुरक्षा महत्वाची नाही ना आणि त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घेऊन आम्हाला महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युर्ड करावं लागतं गृहमंत्री नाही आहे मोठ्या प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सी कडून म्हणजे कायदा तोडवायचा आहे कायदा तोडायचा असं नाही त्यांनी स्पेशल आणि परवानगी आहे का नाही हो का आहे साहेब चोवीस ची परवानगी आहे का नाही ना मी कुठे नाही म्हणलं भाऊ आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत का तुम्ही आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार नाही डावलणार नाही उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ आता आमच्या प्रतिनिधी आज रंगबाजी चालणार नाही तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करता भाऊ आहे आपण अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटलेलो आहोत वेगवेगळे आंदोलन मुंबईत भेटून काय करता बाबा आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही ऐकून घ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले आता शांत झालेले आहात पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आलेलो तुम्ही सांगा सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते कसं आहे आता ते त्यांचा अधिकार आहे आम्ही कळवलं सुरक्षित परवानगी नाही आहे काय नाही उद्या असं होईल एखादा रिप्लेसमेंट सारखं चालतं दुकान आहे आवडलं आवडलं का आम्हाला आम्हाला नाही आता हे सुरक्षित मस्त मला वाटलं ना तुमचं नाव गणेश शिंदे म्हटलं जबरदस्त माणूस असं

आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव काम करत आहोत बाकी दादा मी मराठीत बोलतोय सुरक्षेच्या कायदा मोडता का तुम्ही कायदा तुम्ही आता तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे बच्चू भाऊ तुमचं घर खाली करा अत्यंत शांतपणे साहेब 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 दादा ऐका सुरक्षेच्या ना। नावानं मला घर खाली कराम का माझं काय म्हणणं माझं काय म्हणणं एकदा ऐका सुरक्षेच्या नावानं माझं का तुम्ही किती खोटे बोलता सगळा एरिया सॅनिटायझर ते ना मैदान बदला एकच आहे का अमरावतीत एकच मैदाना काय मस्त पॉलिसी आहे तुमची मिडिया गिडिया आम्ही ते सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो म्हणजे आमची परवानगीला माहित महत्त्व नाही आहे ते असं आहे शहाजी गृहमंत्री आहे सुरक्षा मुळे तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं कारण आमची बदली किती होऊन जाईल साहेब बरं आमच्या घरातही घुस जा उद्या सुरक्षा वांदा नाही मुला आमचं घर झालं आता हे तेवीस चोवीस आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही वा फक्त दुपट्टार आला टाकाचा भाऊ बाकी सगळं तुमचं जमलं सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही दुपट्टा टाकून घ्या वर्दी वाल्यांना असं शोभत नाही करतो आम्ही तुमच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा ऑनलाईन संबोधित करू शकता टीव्हीवर देऊ शकता तुम्ही संबोधन करणं भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं तुमचं काम काय होतं त्यांना रिपोर्टिंग करणं मैदान ऑलरेडी बुक सुरक्षा एवढी महत्वाची आहे सभा नका घेऊ म्हणा म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला त्यांना त्यांना काही म्हणू नको तुम्ही कळवलेलं आमची परवानगी असताना आम्हाला साहेब तुम्ही आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला मस्त वर्दी तुमची बढिया शिंदे साहेब करून मान्य पडेल वर्दीवाला आदमी असा हो ना तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालत आहो नाही आम्ही काही बिलकुल लय मान आहोत सामान्य ना त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली काय वाटण तुम्हाला तुमची आता तुम्ही उभे असते तुम्ही उभे असते परवानगी भेटली असते नाही उभे राह ना आता चांगली तिकीट भेटते तुम्हाला आता हे कॅशेट जाते मस्त एक आमदारकी की राजकारणी नाही भाऊ आम्ही त्याच्या घ्या आमदार की घ्या बीजेपीची मस्त जमते तुमचं बढिया वा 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 बढिया आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे आम्हाला स्पष्ट म्हटलं आहे दहा साहेब तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे सुरक्षेमुळं कायदा पाडत नसते कायद्याला काही महत्त्व नसते आपली सुरक्षा महत्त्वाची असते असं तुम्हाला मस्त सांगता येते समजून वा मानना पडेगा आपको, बहुत बढिया सलाम तुम्ही वर्दी को वर्दीची बेज ते केली हो तुम्ही थोडी शरम वाटली पाहिजे या गोष्टीची थोडी तरी आगे। शरम वाटली पाहिजे गुलाम झाले हो तुम्ही अजिबात गुलाम झाले गुलाम झाले साहेबांचा अपमान करून राहिले तुम्ही ज्यांना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले मस्त आहे तुमचं परवानगी आमच्या जवळ आणि सुरक्षतेची वा बढिया मानना पडेगा रीत सर पैसे भरून परवानगी घेतली आता काय करा तुम्ही दर वेळा आम्हाला अंदर टाकून देना मस्त मडी आहे तुम्हाला डायरेक्ट तुम्ही पोलीस महासंचालकच होता मग जमून जाते दी मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते नाही का साहेब आमचं काय चुकलं काय बाबा आमची परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो दादा भाऊ मोठे भाऊ तुम्ही वाले भाऊ आहे वर्दीचं मान ठेवा लागते साहेब आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही पण तुम्ही काय म्हणता हो परवानगी गिरवानगी आहे पण पण अमित शाहजी येत आहे सुरक्षेच्या दृष्टीकोनात तुमची फाळून टाका हे फाळून टाका परवानगी हे परवानगी हा कायदा गेला चुलीत कायदा गेला चुलीत हे फाळून टाका हे परवानगीच काही तुम्हाला कायदा तोडल ना तुम्ही भाऊ काही कायद्याचं राहिलं नाही कायदा शिल्लक राहिला का दादा सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेम घालून आले तुम्ही कसं बीजेपीचं काम करून आले मस्त वा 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 मानना पडेंगे हा कागदाला काही किंमत हो निरावू द्या तुमच्या जोर जपून ठेवा एवढ्या तरी शिल्लक ठेवा घ्या घुराटून मारता गिरता का मारणार नाही घुराटून मारा गिरा घुराटून जा मारून दोन तीन थापड अधिक मजा येईल मारायला तुम्हाला पटून राहिलं का पण इमानदारीनं आतल्या सांगितलं तुम्हाला काय आहे ते सुरक्षेचा कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतोय कायदा काय म्हणते साहेब ते कायदा काय म्हणताय नाही ते तिकडे पाहत आहे आम्ही मग तयारी कशी करा उद्याची साहेब आता उद्याची तयारी कशी करा परवानगी असताना आता जर आम्ही तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करा। आचार आचारसंहितेचा भंग नाही करत का साहेब आम्ही सांगा उद्याची तयारी ता आता करतोय आम्ही आचारसंहितेचा भंग तर तुम्हीच करता करत नाही का साहेब नाही केला का साहेब आता आम्ही उद्याची तयारी नाही नाही ऐका साहेब उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीस ची परवानगी भेटली आम्हाला स्टेज करायचा आहे आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब तुम्ही ठिकाणी घेतला का आमची सभा आणून भाजप सभेत आमचे दिव्यांग लोक येणार आहे महिला येणार आहे गरीब लोक येणार विचार केला काय राजीनामा देणार पर। परत पिक्चर दाखवतो असं पिक्चर म्हणा तानामध्ये पिक्चर ताना मध्ये ताना दाखवत असं एवढी लाचारी डिग्री सेल्सिअस लाचारी उन्हा तानामध्ये लोक येईले सनस्ट्रोक झाला याचा विचार केला काय तुम्ही आपण एका माणसाला इतक्या मोठ्या गृहमंत्री फसवणूक करून राहिले काय का बघार परवानगी नाही आहे इथं तुमची हिशोबाचं पॅरामीटरची आमच्याजवळ साधन सामग्री नाही आहे हां आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि ते किती लाचार या मनाले विचारा रात्र मंत्र्याला बोलवून आले तुम्ही मी परत एकदा लाचार झाले हो तुम्ही काय ऐकणार तुमची आहे बाकी काय किती लबाळ बोलता हो तुम्ही किती लबाळ बोलताय परवानगी आमची आहे आणि सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आले राह लोक पाहून राहिले ना लोक काय म्हणते कायद्याच्या कायदा कायद्याची भाषा शोधते का तुम्हाला कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला सुरक्षेच्या कायद्याची भाषा संपते का पाय दाखवा बा तुमच्या नाही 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 काही प्रतिनिधी आम्ही घालतो काही फायदा काही फायदा नाही तुळून राहिले घालतो तुम्ही मस्त गुलामी वा ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे भारत स्वातंत्र्य परातंत्रच्या काळात ते इंग्रज भारताच्याच तेराचे इंग्रज भारतीय शिपाई भारतीय शिपाई राज्य ते इंग्रजाच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारतात तसं तुमची व्यवस्था झाली तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला कायदा घेऊ तुम्ही बोलूच नका राह तुमच्या तोंडात तो शोभत शोभत नाही जनता पाहून राहिली हे अन्याय आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही जुलुमाची लिमिट राहते रे एखादा त्याच्याजवळ परवानगी नाही काही नाही ते आनंद म्हणते परवानगी तिकून अरे आमच्याजवळ परवानगी आहे त्याचं तुम्हाला काही पडलं नाही आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी घेऊन राहिली वा काय मिली बघत आहोत तुम्ही आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावनी का उद्याच्या कार्यक्रमासाठी नाही करा नाही तुम्ही आलवे आले ना भाऊ कायदा सुरस तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामी सारखं वागून आलो म्हणून कायदा तोडून आलो म्हणून वाटत नाही थोडस थोडंसं वाढतो सर ठीक आहे इतकं सर हा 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 टाळवाल वा टाळवाल वा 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 बढिया वा वा बढिया बढिया सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही सकाळ तर दोन नंबर पाप की बम सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे सुरू आहे बम पंप आहे हा बलात्कार होते तर चार दिवसानं जातं

<laughs> किती कायद्याचे भक्त आहे बाबा तुम्ही माना लागन दादा वा शिंदे साहेब साहेब फक्त आमच्यावर गोळ्या झाडून द्या मी उद्यावर आता तरी चलते डायरेक्ट तुम्हीच मत मारून घेजा ना उद्या बिहार सारखं खडाखड शिक्के मारून घ्या एवढंच राहिलं का नाही आता बाकी तुम्ही मस्त हजर राहायचा जय राम कृष्ण परवानगी आमच्या जोड सांगता काय सुरक्षा आहे गृहमंत्री साहेब आहे त्याच्यामुळे परवानगी घ्यायची गरज नाही बच्चू भाऊ तुम्ही पागल आहे का मी काय मॅट झाला काय बच्चू कडू तू परवानगी जरी तुले असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या परवानगीला काही अर्थ नाही आचारसंहितेचा भंग होत नाही तुमच्या या कारणामुळं कारण सुरक्षा पाहिजे सा। हो। ना साहेब आता त्या पार्टीनं तो विचार करायला पाहिजे सुरक्षेचा तुम्ही तो किती विचार करता सांगा माना लागन साहेब असे अधिकारी सगळ्या इकडे निर्माण हो भारत देशाचा नाही मस्त पण माना लागन तुम्हाला मला वाटत नव्हतं एवढे कसे गुलाम होत लोक <Mélesygles> पिक्चर मध्ये दाखवत नाही राहायचं तर दाखवत आहे का वाटते का पाणी घ्यावं पाणी मानना पण तो बरोबर सुरक्षा आहे सुरक्षेमुळे आम्हाला तुमच्या काही अर्थ नाही आहे नाही तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही परवानगी काढली त्याला काही अर्थ नाही सुरक्षा हे मस्त कारण शोधलं पण कोणत्या कोणत्या वकिलाला विचारलं होतं कोणाला विचारलं होतं नाही हे आज आहे प्रोटोकॉलच्या ते आहे सुरक्षाच्या कारणास्तव आम्हाला बगर परवानगीच ना हे बघा परवानगीच नाही म्हणत आमच्यावर परवानगी असून आम्हाला माना लागणार शिंदे नावाची तर चांगले असते लोक

शांतता ठेवणं पोलिसाचं काम आहे पण पोलीस पोलिसांनी नमस्कार मंडळी तर आपण बघत आहोत बच्चू कडू यांच्या सभेची परवानगी दिली असताच त्यांनी परवानगी नाकारली आणि ते बोलत होते की आता सुट्टी नाही आमची परवानगी गेली चुलीत अशा प्रकारची प्रकारे बोलत ते समोर कशा प्रकारे बोललेत ते बघूयात आपण अमरावतीतील सायन्स कोर मैदानावर आज बच्चूकडू प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले आणि बच्चूकडू यांच्या सभेला परवानगी मिळाली असताच अमित शहा यांच्या सभेमुळे ही परवानगी नाकारण्यात रद्द करण्यात आली बच्चू कडू आणि यावरूनच बच्चू कडूंनी मैदानात ठेया देत पोलीस अधिकाऱ्यांवरच अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आणि सायन्स कोर मैदानाच्या मुद्द्यांवर बच्चू कडू यांनी अमित शहा यांच्याबरोबरच पोलीस अधिकाऱ्यांना भाजपाचे गुलाम झाले आहात असेही सुचवले आणि गृहमंत्र्यांची सूचना हा विषय इथे नाही तो त्या पार्टीचा विषय आहे तुम्ही त्या पार्टीचा विषय का घेता आमची परवानगी चु, चुलित चुलीत गेली असंही ते बोलले आणि परवानगीचा टेबल कसा कसला ठेवला त्यांनी परवानगी तुम्ही आम्हाला सांगतच आहात की तुम्ही भाजपाचे कार्यकर्ते आहेत का असंही त्यांनी सांगितले आणि सायन्स कोर या मैदानावरची परवानगी कडू यांना दिली होती पण परंतु त्यांची परवानगी पोलिसांनी नाकारली आणि अशा प्रकारे विरोधी पार्टीला त्यांनी परवानगी दिली असताच बच्चू कडू हे पोलिसांच्या पोलिसांच्या मुद्द्यावर बोलत त्यांनी पोलिसांना धारेवर धरलं आणि त्यांना सांगितले की हे चुकीचं आहे आणि अशा प्रकारे ही करणे चुकीचे आहे हे तुम्ही सरकारचे गुलाम आहात आणि राज्यकर्त्यांच्या इशार्यावर चालणारे आहात अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या मनोगातून व्यक्त केले आणि जनतेसमोर आपले मनोगत मांडले तर अशाच प्रकारे आपल्या न्यूज चॅनलवर न्यूज येत राहतात तर आपल्या चॅनलला स सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकनचं बटन प्रेस करा जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील तर आपल्या चॅनलचे नाव महाराष्ट्र न्यूज चॅनल असून जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा धन्यवाद मंडळी